नमस्कार, माझं नाव सुनील वसावे. मी मूळचा मुक्काम केलापाणी, पोस्ट तोरणमाळ, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील कायमचा रहिवासी आहे आणि वकिली व्यवसाय शहादा न्यायालयात म्हणजे मी कोर्टात वकिली व्यवसाय करतो. मी मागं जामिया इस्लामिया अक्कलकुवा या इस्लामिया ट्रस्टच्या विरोधात मी अक्कलकुवा येथील इस्लामिया यांच्या विरोधामध्ये एक जी जमीन बेकायदेशीरपणे आदिवासी लोकांची जामिया इस्लामिया या संस्थाने बळकावली होती, त्या संदर्भात मी महाशय जिल्हाधिकारी यांच्याकडे एक तक्रार अर्ज दाखल केला होता. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने महाशय तहसीलदार साहेबांनी सदरचा जे तक्रार अर्ज आहे ह्याला महाशय तहसीलदार यांच्याकडे वर्ग केले आणि त्या ठिकाणी संपूर्ण अर्जाची सुनावणी झाली. याच्यामध्ये सामनेवाल्यांना देखील नोटिसा निघाल्या आणि ह्या ज्या मूळ आदिवासी आहेत, ज्यांचे मूळ वारस आहेत, त्यांना देखील महाशय तहसीलदार साहेबांनी नोटिसा काढल्या आणि त्या सगळ्यांशी याच्या संस्थेशी विरोधामध्ये महाशय तहसीलदार यांच्याकडे संपूर्ण सुनावणी झाली आणि त्या सुनावणीच्या अनुषंगाने महाशय तहसीलदार यांनी असा निकाल दिलेला आहे की ही जी आदिवासी जमीन आहे, 2 गट नंबर आहे पिपरीपाडा येथील आदिवासी तालुका अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार येथील पिपरीपाडा येथील गट नंबर 4-1 आणि 4-2 ह्या दोन क्षेत्र आहे. या दोन्ही क्षेत्राच्या जमिनी ज्या आहेत त्या मूळ आदिवासींच्या होत्या आणि सदरच्या मूळ मूळ आदिवासी समाजाच्या जी मिळकती आहे या जामिया इस्लामिया या संस्थेने बेकायदेशीरपणे कुठलीही सरकारची योग्य ती परवानगी न घेता परस्पर बळकावल्या आणि त्याच्यामध्ये डॉक्युमेंटमध्ये फेराफार करून कुठलीही शासकीय योग्य ती परवानगी न घेता सदर डॉक्युमेंटमध्ये आणि याच्यामध्ये ढवळाढवळ करून तहसीलदार आपले मंडळ अधिकारी, तहसील आपले तलाठी यांच्याशी हात मिळवणी करून त्यांनी सदरच्या फेरबदल करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये अतिशय खूप मोठं त्यांनी शैक्षणिक म्हणा इतर काही याच्यामध्ये त्यांनी सदरचे मिळकतीमध्ये खूप मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं आणि त्यामध्ये त्यांनी त्यांचे धार्मिक पद्धतीचं जे शिक्षण आहे त्या पद्धतीने चालू आहे. सरकारची कुठलीही परवानगी नाही. कुठलंही आदिवासी समाजाच्या जे जमिनी आहेत त्या ताब्यात घेण्यासाठी योग्य ती प्रोसिजर करावी लागते, ते कुठलीही प्रोसिजर त्यांनी फॉलो केलेली नाही. म्हणून समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने मी एक तक्रारदार म्हणून त्या ठिकाणी अर्ज दाखल केलेला होता. याच्यामध्ये माझं वैयक्तिक कुठलंही हित नव्हतं, परंतु आदिवासी समाजाचा मी सुशिक्षित नागरिक असल्याकारणाने मी त्या मुद्द्याला हाताळलं. त्याच्यामध्ये संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने मी त्या मुद्द्याला योग्य त्या पद्धतीने आम्ही सुनावणीसाठी हजर राहिलो आणि महाशय तहसीलदार यांनी त्या दिनांक 28 दिनांक 28/11/2025 रोजी निकाल दिला की सदरच्या दोन्ही ज्या मिळकती आहे, ह्या मिळकती मूळ जे त्या जमिनीचे मालक आहेत किंवा वारस आहेत त्यांना सदरच्या जमीन ताब्यात देण्याचा महाशय तहसीलदार यांनी आदेश केलेला आहे आणि त्याचे मूळ वारसांना तो ताबा दिला पाहिजे, तशी दुरुस्ती फेरफार नोंदीमध्ये घेतली गेली पाहिजे आणि याच्यामध्ये त्यांच्या सदरच्या मिळकतीमध्ये जामिया इस्लामिया या संस्थेचा कुठलाही अधिकार नाही असं स्पष्टपणे निकाल दिलेला आहे. त्याच्यामुळे समस्त आदिवासींचा हा जो विजय आहे हा माझा एक वैयक्तिक कुठलाही विजय नसून समस्त आदिवासी समाजाच्या वतीने खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्याकडे संपूर्ण आदिवासी समाजाने याच्याकडे लक्ष दिले पाहिजे आणि या मुद्द्याला आपण योग्य ती न्याय मिळवून दिला पाहिजे. धन्यवाद.